मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि ह्या दिवसात आपण बाजारातून लिंबू विकत आणतो. लिंबू किती महाग आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ह्या लिंबूचा उपयोग करून झाल्यानंतर ह्याच्या ज्या साली असतात ना त्या आपण बाहेर फेकून देतो, त्याचा काहीच उपयोग नाही म्हणून. पण ह्या अतिशय उपयुक्त असतात खरं तर, आणि ह्यापासून खूप छान असं lemonenzyme आपल्याला घरच्या घरी तयार करता येतं. तर आज आपण ना तेच करायला शिकणार आहोत. यासाठी लिंबाच्या साली लागणार आहेत, पण खूप जास्ती सुकलेल्या साली घेऊ नका. त्यानंतर गूळ घ्यायचा आहे, गूळ कुठल्याही प्रकारचा आपल्याला इथं चालणार आहे. आणि त्यानंतर एक स्टर्डी बॉटल घ्यायची आहे, त्यामध्ये हे दोन्ही भरून घ्यायचं आहे. याचं प्रमाण कसं असावं हेही आपण बघणार आहोत. तर हे भरताना ना इथं प्लास्टिकचीच बॉटल वापरा, चुकूनही इथं काचेची बॉटल वापरू नका, कारण यामध्ये गॅस तयार होत असतो. आता ह्यावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता बघा ह्याचं प्रमाण कसं असलं पाहिजे, तर 1 भाग गूळ, 3 भाग साली आणि त्यानंतर गुळाच्या 10 पट पाणी, म्हणजे एकास 3 10 असं हे प्रमाण असलं पाहिजे. बॉटलचा वरचा थोडा भाग आहे ना तो मोकळा ठेवायचा, कारण इथं गॅस फॉर्मेशन होत असतं. आता ही बॉटल ठेवताना ना आपण ह्यावरती लेबल लावायचं, ज्यावरती कुठल्या सालीपासून केलेलं आहे आणि कुठल्या डेटला आपण हे केलेलं आहे ते अवश्य लिहायचं, कारण मग आपल्याला पुढे 3 महिने ट्रॅक ठेवणं सोपं जातं. आता ही ठेवायची कुठे बॉटल, तर किचन कॅबिनेटमध्ये मागच्या बाजूला ठेवा किंवा स्टोअर रूममध्ये ठेवा, जिथं सूर्यप्रकाशाचा संपर्क येणार नाही. आता गॅस कसा रोजच्या रोज रिलीज करायचा ते बघून घ्या. यासाठी बॉटलचं जे झाकण आहे ना ते हलकंच उघडायचं, पूर्ण उघडायचं नाही, नाहीतर हवेशी संपर्क येईल आणि मग फंगस होईल. तर हलके असं उघडलं की गॅस रिलीज होतो. तर पहिले 15 दिवस रोज असं करायचं आणि त्यानंतर मग काय करायचं की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही असं करू शकता. अजून कुठले एन्झाईम तयार करू शकतो ह्याचं आपल्या व्हिडिओ अपलोड केलेल्या आहे चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर बघा ही मोठी बॉटल आहे, ह्याला ऑलमोस्ट आता 3 महिने होत आलेले आहेत, त्यामुळे इथे गॅस रिलीज होत नाही आहे आणि ह्याला 2 महिने झाले आहेत, त्यामुळे अजून थोडा थोडा गॅस इथे रिलीज होतो आहे. तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअरसुद्धा करा व्हिडिओ आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सोप्या पद्धतीने मी दाखवलेले आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.